राज्य शासनानं शेवगाव येथे एक महिन्यापूर्वी पंधरा जुलै रोजी नगर परिषद अस्तित्वात आल्याची घोषणा केली. नगर परिषदेचे प्रशासक म्हणून पाथर्डी नगर परिषदेचे मुख्याधिकारी नानासाहेब महानवार यांनी कार्यभारही स्वीकारला. परंतु प्रशासक महानवार हे नगर परिषद अस्तित्वात आल्यापासून कार्यालयात केवळ दोन वेळा हजर राहिले. त्यांच्या अनुपस्थितीत ग्रामविकास अधिकारी बाबासाहेब डोईफोडे हे तात्पुरत्या स्वरूपात काम पाहत असले तरी त्यांना कोणतेही अधिकार नसल्यामुळे प्रशासकीय कामांचे तीन तेरा वाजले असून शहरातील ग्रामस्थांना नागरी सुविधा पुरवण्यात प्रशासन असमर्थ ठरत आहे. अशातच नगर परिषदेनं पाणीपट्टीच्या करामध्ये अचानकपणे प्रतिवर्ष एक हजार रुपयांवरून दीड हजार रुपयांची वाढ केली आहे. दुष्काळी परिस्थितीत शहरवासियांना चार ते पाच दिवसातून एक वेळ अपुरा पाणीपुरवठा होत असतानाही नगर परिषद नागरिकांकडून पाणीपट्टी कराची पठाणी पद्धतीनं वसुली करीत असल्यानं सर्वत्र संताप व्यक्त होतोय. या सर्व बाबींचे तीव्र पडसाद शहरात उमटले. भाजपचे जिल्हा परिषद सदस्य अशोक आहुजा, काँग्रेस पक्षाचे जिल्हा सरचिटणीस डॉक्टर अमोल फडके, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुकाध्यक्ष गणेश रांधवणे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे शहराध्यक्ष दत्तात्रय फुंदे यांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी नगर परिषदेच्या कार्यालयात ठिय्या देऊन प्रशासक महानवार यांच्या खुर्चीला हार घालत त्यांच्या कार्यपद्धतीचा धिक्कार केला. शहरातील नागरिकांनी वाढीव दरांना आकारण्यात येत असलेल्या पाणीपट्टी कराचा भरणा करू नये असं आवाहन जिल्हा परिषद सदस्य अशोक आहुजा यांनी केलं असून प्रशासक महानवार हे नियमितपणे कार्यालयात उपस्थित राहिले नाही तर नगर परिषदेच्या कार्यालयाला टाळं ठोकण्याचा इशारा दिलाय.
गेली एक महिना पंधरा जुलैला शेवगाव येथे शेवगाव नगर परिषद मंजूर होऊन एक महिना झाला असताना सुद्धा इथं या ठिकाणी महानवर जे आहेत अधिकारी सी ओ हे गेली फक्त एक दिवस या ठिकाणी हजर राहिले. आणि आज जर पाहिलं एक महिना झाला की आमच्या नगर परिषदचा जे दैनंदिन कारभार आहे ते सगळा विस्कळीतपणा झालेला आहे. आणि त्यांनी परस्पर जी हजार रुपये पाणीपट्टी होती ती त्यांनी पंधराशे रुपये या ठिकाणी मनमानी कारभार त्यांनी या ठिकाणी चालू केला आहे. आज शेवगाव शहराला गेली चार चार पाच पाच दिवस पाणी सुटत नाही. पन्नास ठिकाणी आज पन्नास टक्के ठिकाणी पाणी जात नाही. आज शेवगावमध्ये दीडशे ते दोनशे लोकांनी कोटेशन भरून त्यांना नळ कनेक्शन दिलेलं नाही, परंतु हजार रुपयाची पंधराशे रुपये पाणीपट्टी केली, त्याचा आम्ही या ठिकाणी विरोध करतो. आणि आम्ही जनतेला आव्हान करतो की कोणीही पंधराशे रुपये पट्टी या ठिकाणी भरू नये. आणि जर सोमवारी या ठिकाणी महानवर साहेब जर हजर राहिले नाही तर या ठिकाणी या नगर परिषदला कुलूप लावण्यात येणार आहे. कारण की या ठिकाणी दैनंदिन जे लोकांचे काम असतात त्या ठिकाणी त्यांची अडवणूक केली जाते, उतारा भेटत नाही आणि पैसे फक्त या ठिकाणी वसूल करून त्यांच्या या ठिकाणी खरेदी खत असताना सुद्धा या ठिकाणी नोंद लावित नाही. त्यामुळे या सगळं कारभार सुरळीत होण्यासाठी या ठिकाणी महानवर साहेब हे जर आले नाही सोमवारपासून तर या ठिकाणी आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहेत. आणि जनतेला आम्ही पुन्हा पुन्हा आवाहन करतो की आपण पंधराशे रुपये न भरता एक हजार रुपयेच या ठिकाणी पाणीपट्टी भरावी.
या आंदोलनात सुनील रासने, सतीश मगर, रवींद्र सुरवसे, गणेश गर्जे, दिगंबर काथवटे, अमोल पालवे, संतोष भुजबळ, अंकुश कुसळकर, गणेश कोरडे आदींसह सर्वपक्षीय कार्यकर्ते सहभागी झाले होते. News reporter Sandip Dehadray, S nine media, Shevgaon.